बघा टायगरचा गाल. ए इकडे बघ, ए ए ए गलगंड इकडे बघ, थांब जरा. हे बघा, थांब. हे बघा टायगरचा गाल किती सुजलाय. इकडे बघ, हे बघ, हे बघ, दाखवत नाही गाला. बघा तागुडी, काय झालं तुझ्या गालाला? झोपू नकोस, इकडं दाखव मला. हात पण लावू देत नाही आणि इकडं पण खाली पण सुजन आले. हे बघा टायगरचा गाल बघा, हा गाल बघा आणि हा गाल बघा, किती सूज आली या गालाला. काय झालं बाबुडी तुझ्या गालाला? बघू इकडे बघ आता, तर खावं देते इकडे. हां हे बघा, हे ना किती सुजलाय हा गाल इकडून. हे बघा पूर्ण कडक कडक झालंय हे. काय झालं टायगरला काय माहिती. परवाच्या दिवशी नेलेलं दवाखान्यात पण काहीच फरक नाही. तर मी आता गावावरून आली आणि बघितलं, आता म्हणलं टायगरला परत दवाखान्यात घेऊन जायचं. तर आता त्याला दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जाते. है ना तागुली? तागुली का झाली तुझ्या गालाला बाबुली? हे बघा टायगरला इतक्या रात्री मी आता आली गावावरून आणि घेऊन जाते त्याला दवाखान्यात, कारण त्याचं खूपच गाल सुजलेलं आहे म्हणून. तर त्या दिवशी घेऊन गेलेले पण काही फरक नाही पडला. तर मी आली आता आणि मला काही राहावं ना, म्हटलं नाही घेऊनच जाते बाबल्याला माझ्या. बाबल्या बस खाली, बस बस. आता वाजलेत नऊ आणि रात्रीचं आता घेऊन जाते. हां बाबुली बघ बघ, खिडकीतून बघा तिथून. टायगर बाहेर मान काढू नको जास्त. हे बरा, हा बघा ऐकत नाही, सारखा मान बाहेर काढतोय. इकडे या गाड्या येतात पाठीमागून. इथं आलोय दवाखान्यात आणि टायगरनी दवाखाना बघून पळून गेलाय.
दवाखाना बघून पळतोय.
हा बघा, हा दवाखाना बघितला आणि त्या गेट जवळ डायरेक्ट बोलवलंय.
बोलवलं त्यांनी आतमध्ये.
हा चाल चाल, ते बघा ते बघा दवाखाना जाऊ दे म्हणून बोलली, पळतोय ते बघा.
चल या इकडे या.
चल काय नाही करत, या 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 या, काय नाही करणार बाबू तुला, तुला इंजेक्शन नाही देणार, चला.
चल
म्हणून बोलली हे लावायचं. चला चला, पट्टा आहे ना ते, ते हे टाईट कर, टाईट करते. हा आवळ जरा, हा ते आवळ जरा. चला चल, ते बघ येतच नाही.
चल.
चल लवकर, तो पट्टाच काढतोय. उचलून घे, उचलून घे त्याला, उचलून घे. चल लवकर उचलून घे, ये लवकर. मी जाईल बघ मम्मी, मला इंजेक्शन देतील तुला नाही दिलं तर. चल लवकर टायगर. अरे दवाखान्यात घाबरतो जायला काय एवढा येडिया. ते टाईट कर ना जरा ते पट्टा. असं असंच पाहिजे, असंच पाहिजे तुला, असंच पाहिजे. बरं झालं, बरं झालं. <laughs> चाल चला चला डायरेक्ट. हा दरवाजा बंद करा हो, दरवाजा बंद करा, नाही तर परत पळून जाईल हा, परत पळून जाईल हा. हा काय नाही, इंजेक्शन नका देऊ हा डॉक्टर. हा इंजेक्शन नका देऊ हा, नाही देणार, नाही देणार बोलले.
नाही ना, पावडर फक्त ते औषध पावडर
सगळं समजतंय त्याला मराठी अख्खी. हा दरवाजा पण हे करा, नाही तर पळून जाईल परत.
साधं पाणी आणि जेवण आणि हे सिरप घ्या.
रुको, ये पेशंट पण निकालो.
हम्म
अर्धा चमचा सकाळ संध्याकाळ.
मस्त मस्त तागुलीला ना औषध नाही द्यायचं, फक्त ना असं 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 गोळी द्यायची, गोड गोड चॉकलेटची द्यायची, चॉकलेटची. हा हा टायगर, कॅडबरीची गोळी टायगरला द्या.
ठीक आहे. काय झालं? एवढं धावपळ, एवढी एक्सरसाइज, एवढी एक्सरसाइज.
अहो पळतोय तो दवाखाना दवाखान्याची त्याला ना हे झालेली आहे, सवय झाली ना, ते बघून पळतोय, गेट जवळच जातोय सारखा.
हा,
ही आता मी कॉल केलेला ना,
का बरं झाला तो? कधी अचानक आला का?
हे अचानक परवाच्या दिवसापासून पूर्ण सुजन आले त्याला.
कमी होत नाहीये?
नाही, दवाखान्यात जाऊन आलो, त्यांनी एक इंजेक्शन दिलं आणि गोळ्या दिल्या.
कधी दिलं होतं?
परवाच्या दिवशी,
परवा.
आणि सुजन कधी आली?
परवाच्या दिवशी सकाळपासून अचानक आली, काहीच नव्हतं.
अचानक सुजन आली तेव्हा? त्याच्या आधी काहीच नव्हतं?
काय खायला दिलं तर?
अच्छा, परवाच्या दिवशी.
काय ना, परवा दिवशी आदल्या दिवशी ना फिश दिलेली, पण मी पूर्ण काटे काढलेले होते, पण I think माझ्या जर राहिला असेल एखादा तर काय त्याच्यामुळे तर नसेल ना काय असं.
अच्छा, एक मिनिट.
पण काटे असे जाडे ना, एकदम बारीक दिलेली अशी, आणि मी काटे पूर्ण काढून दिलेली.
चावत नाही ना?
नाही नाही नाही.
मग डॉक्टरकडे कधी गेले होते तुम्ही?
नाही, परवाच्या दिवशी पवारकडे नेलेलं,
परवा. हा, पवार सरांकडे गेले होते. मग तिथे इंजेक्शन दिलं त्याला?
इंजेक्शन दिलं त्यांनी.
अच्छा, सूज कधी आली? सकाळी आली का?
सकाळीच आली, एकदम सकाळी नऊ वाजल्यापासून, आणि इंजेक्शन संध्याकाळी दिलेलं त्याला.
आणि इंजेक्शन कधी दिलं त्यांनी? अच्छा, तेव्हापासून काय फरक पडला नाही त्याला?
काहीच नाही त्यांच्याकडून,
ते तसंच चावलं
नाही, थोडं नॉर्मल झालं वाटतं.
नाही चावत नाही, एकदम फ्रेंडली आहे.
ऐकू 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 जेवण करतो.
हां तागुली, तागुली बस इथं, मी आहे इथं.
कुठं या या कुठं?
हां बशा बशा
बस.
बस.
बशा, माझी बाबली लय हुशार आहे.
अच्छा अच्छा. हा, याला कॅस्ट्रेशन केला होता इथे सकाळी.
तागुली हां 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 बरोबर, कास्ट्रेशन केलेली सकाळ सकाळी.
बस. थांबे.
तागुडी no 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 no, तागू बाबू लय हुशार आहे. बाबली नो बेबी नो बेबी, तागुली माझी लगेच हुशार, मम्माच बॉय आहे.
नाकातून काय रक्त वगैरे आला होता?
नाही, नाकात रक्त वगैरे नाही.
नाही नाही काही नाही डॉक्टर, फक्त सुजन आहे. आम्हाला वाटलं मुंगळा वगैरे काही चावला का काय
हे बघा, हे ॲलर हे ॲलर्जिक रिएक्शन आहे,
नाही, ते तिकडच्या सिस्टर बोलले की मुंगळा चावला असेल.
आहे ना.
काहीतरी ॲलर्जिक रिएक्शन आहे, त्याच्यामुळे एडिमॅटस स्वेलिंग आलेली आहे.
हां हां डॉक्टर, कारण त्याच्यानं स्किनला पण ना पूर्ण ड्राय स्किन झाली आणि त्याच्याने पूर्ण खाज येत होती
परवा
नाही, पहिल्यापासूनच आहे.
खूप दिवसापासून. मी इथं येऊन गेलेली आहे.
नाही, पण हे जे आहे ना, हे जे स्वेलिंग दिसतंय ना तुम्हाला, एडिमॅटस स्वेलिंग, ते ॲलर्जिक रिएक्शनमुळे आलेली आहे.
हां आहे ना,
हो, काहीतरी चावला याला.
आणि चावलेलं आहे ना.
हो, पूर्ण तोंड सुजलं नव्हतं, फक्त एवढं झालं होतं.
हे बघा, त्याला असं झालंय तुम्हाला.
हां याचा खाजवतो ना, अशी ड्राय स्किन झालेली आहे, ऑइल.
आणि सारखा दिवस रात्र खाजवत असतो, दिवस
हां
नाही, कमी करा याला, कमी करा.
रात्र.
आंघोळ का किती?
बाबली ताप चेक करणार आहे बाबलीच्या, फक्त काय नाही माझ्या सोनुलीला काय नाही करणार डॉक्टर, आपलेच आहेत बाबुडी. तू का पळतोस त्यांना बघून? हां लाज वाटते माझ्या बाबुडीला अशी. हां नाही नाही नाही, त्याची
गोचूड वगैरे नाही आहे ना अंगावर?
नाही नाही, ती गोळी दिली.
टॅबलेट देतो, गोळ्या देतो ना त्याच्या, सहा महिन्याची ती एक. त्रिपाठी डॉक्टरांनीच त्या गोळ्या, इथूनच गोळ्या घेऊन जातो त्याच्या त्या गोचिडीच्या पण. आता माझ्या बाबली उशीर झाला आहे ना तागुली, है ना? कोण नाही कोण नाही लेडीज कोणच नाही. बाबुडीला असते माझी लेडीजला माहितीये का, पॉटी कराय पण असं जात नाही, आमच्या समोर करत नाही, लांब जाऊन करतो. एवढं त्याला कळतं म्हणजे समोर लगेच असं बघितलं ना लगेच थांबतो, लगेच लांब जाईल तिकडे अंधारात कुठं असं. हा एवढा हुशार आहे तो.
हां हा, फक्त तोंडाला का झालं, का बुवा झाली, मुंगळा चावला, का झालं? काय नाही, काय नाही, काय नाही करणार. तुला काय वाटलं इंजेक्शन देणार? नाही देणार. त्याची इथे कॅस्ट्रेशन केलेली ना, त्यांनी बरोबर ओळखलं त्याला.
माहित आहे.
<laughs> म्हटलं आता परत काय करतायत माझं? नो नो नो, नाही करणार, नाही करणार आता. आता काय नाही, ते डॉक्टर नाही आहेत, ते डॉक्टर नाही आहेत. हे बघ, नाही आहेत ना, मला सांग, आहे का नाही? हां, no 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 no.
आणि त्याने असं ना डॉक्टर असं खाजवलं ना ते असं हे होतं.
हां ते हां ते पाय ना लगेच असं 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 खाजवायला हे करतो.
आणि त्याला खाजवलं नाही तरी पण तो असं झोपेत उठला ना तरी पण ते असं म्हणजे पाय मारत राहतो.
त्याला काय खाज येते म्हणून तो असं करतोय ना.
हा.
रिफ्लेक्स आहे ते.
हां,
ये साइज तो सूजा है ना?
no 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 baby, no no no, sit sit sit. Good boy आहे ना, मम्माच बॉय आहे ना तागुली, तागुडी मम्माच बॉय आहे ना,
थोडा आहे ताप.
भरपूर खाजलं.
आहे ना, म्हणून त्यांनी ज्याचे त्याच्यामुळे आला असेल ते सुजनमुळे आहे ना.
ताप गोचिड नव्हता ना अंगावर?
ये सूजा है ना?
नाही नाही.
एकही नाहीये,
कधी उलटे वगैरे केली होती रिसेंटली?
नाही उलटी पण नाही.
नाही उलटी वगैरे.
No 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 no, पडणार पडणार, नो, सीट सीट.
बस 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 बस.
तो उचलणार दादा, तुला सुमित दादा उचलणार. No no no, sit. Doctor injection नाही द्यायचं हा बाबुलीला, नाही द्यायचं, नाही द्यायचं. टायगरला इंजेक्शन कोण देतं का? टायगर मोठा झाला आता, आता टायगर इंजेक्शन नाही घेणार, आता तो टॅबलेट खातो. टायगर गुड बॉय आहे ना, Tiger is a very good boy and mama's boy. इकडे बघ, इकडे बघ, काय नाही होणार. तू कशाला घाबरतो एवढा? पळत सुटलाय तिकडे, गेट जवळ जातोय सारखा सारखा. केडा गेट जवळ जातोय पळून, नशीब कडी लावली म्हणून. मगाशी तर बाहेर गेलाय रस्त्यावर, गाड्या येतात काय येतात कळतं का नाही? असं नाही करायचं, ते डॉक्टर आले ना दुसरे, ते इंजेक्शन देणार मग. हां, हे डॉक्टर इंजेक्शन नाही देत हे ना.
सूज कमी करायचं आणि ताप कमी करायचं इंजेक्शन देतोय.
बरं,
तरी पण जर उद्यापर्यंत नाही झाला कमी तर घेऊन या परत.
उद्यापर्यंत का?
हां, झाला पाहिजे.
हां, उद्या रात्रीपर्यंत ना, ठीक आहे. ते पवार सर पण तेच बोलले की होऊन जाईल म्हणून, दोन तीन दिवसात होईल असं बोलले.
नाही झाला पाहिजे ॲक्च्युली ते. हो, कारण
आणि त्यांनी टॅबलेट पण चालू केलेली. कोणती? तागुडी, तागुडी हुशार असते ना, तागुडी रडत नाही, डॉक्टर इंजेक्शन पण नाही घेत माहिती आहे का?
आई बस.
हां, तागुडी इंजेक्शन पण डॉक्टर इंजेक्शन नाही द्यायचा टायगरला.
दात खराब आहे त्याचा.
नो नो नो.
दात साफ करावं लागेल त्याचे. ठीक आहे, आता इंजेक्शन देतोय, त्या इंजेक्शनने कमी झालं तर ठीक आहे, नाहीतर दात साफ करावं लागतील.
हां हां हां, ए ए नो नो,
दात खराब झाले, किडलेत ना, कधी कधी असं होतं ते.
असं आहे काय?
हा, एक्सरे घ्यावे लागेल त्याची आणि त्याच्यानंतर ते हो तेच तेच
अच्छा, हां, दाडबीड पण नसेल ना डॉक्टर, असं काय झालं असेल तर असं पण असू शकतं.
ते टॅबलेट दाखव ना, काय
दात काढायची गरज पडू शकते.
हा थांबा, त्यांनी मला व्हॉट्सअप करतायत.
चालू आहे टॅबलेट.
हा
इनका हाँ सर, आपकी तो कहीं चले आए.
दिलं इंजेक्शन.
हाँ, कथा तो सुन ली,
हा नाही नाही रडत ना, नाही रडत ना, नाही मग हा, नाही रडत, नाही रडत. ए ए नो नो नाही रडत नाही. टायगर तुला सगळे हसतात हा, गप्प बस. नो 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 नाही पाठवलं तो आताशी तिकडे गेलाय.
पाठवलं का गोळ्या पाठवल्या आज?
बाम थांब. नो बेबी. हे बघ आता आपले डॉक्टर आलेत ना, मग आपले डॉक्टर आलेत ना आता.
त्याला आंघोळ किती वेळा घालतायत तुम्ही?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे महिन्यातून एकदाच आणि रोज असं त्याची हे करतो, ग्रूमिंग करतो. ए नो नो नो
खाली घाल, खाली घाल.
ये खालती.
जरा जरा दाखव मी बबलीला. बबलीला काहीच करत नाही डॉक्टर. डॉक्टर इंजेक्शन दिलं तुम्ही?
हो हो झाला, खूप गुड बॉय आहे हा.
झालं. खूप गुड बॉय आहे ना, मग रडत पण नाही.
थोडा गरम पाण्याने शेकायचंय त्याला. एक्सरे लिहून देतो एक, जरा एक एक्सरे करून घ्या, कारण काही बाहेरून काही दिसत नाहीये, पण आतमध्ये काही दाताचं जे हे असतं ना, हा, किडले की असं त्रास होतो त्यांना.
अच्छा, दात किडलेत का त्याचे? अच्छा.
ठीक आहे, ते करून घ्या.
आणि आणि इकडे या, इकडे तर याला बांध, याच्याने बांध, लगेच पळत सुटतोय. नो हा हळू चाल, पट्टा काढलाच ना लय मार खाणार आता. मगाशी पळून पळून हैराण केलंय. <laughs> नो नो चला आता आम्ही याला घेऊन जातो, हा का ऐकत नाही. आम्ही आता निघालो टायगरला घेऊन. टायगरला मस्त दोन इंजेक्शन डॉक्टरनी कोंबलेत, तीन तीन.
तीन तीन
पहिले डॉक्टरनी एक दिला, हा पहिले डॉक्टरनी दोन दिले, आणि नंतरचे जे ओरिजिनल डॉक्टर होते ना आमचे, ज्यांनी टायगरची कस्ट्रेशन केलेली ते, तर त्यांनी एक दिला है ना.
दोन पहिले डॉक्टर दोन.
मग आता टायगर मस्तपैकी आता चांगला होणार बाबुडी. टायगरचा एक्सरा करायला सांगितलंय त्यांनी, तर आम्ही जाऊ उद्या. ते म्हणाले दाताचे पण किडल्यामुळे ना असं होतात, आणि घाणेरड्याचे दात किडलेले आहेत, हे बघा पिवळे पिवळे झालेत थोडेसे. मग आपले कसे दात किडल्यावरती प्रॉब्लेम होतो तसं.